आज मला खरंच आनंद आहे. आपली तारीख कॅन्सल व्हायच्या मागे आली होती, हे आज पण ते पुन्हा जुळलं. सरांनी आग्रह केला यावंच लागते म्हणजे मला नाशिकला होता का जायचं होतं आज. आणि आनंद याचा आहे की मामाला मामाच्या गावाला आल्याचा आनंद आहे. बापाची सासूरवाडी म्हणजे आपलं मामाचं गाव, छत्रपती महाराजांची सासूरवाडी म्हणजे आपल्या मामाचं गाव सगळं. मी तरी मामाचं गाव म्हणायला काहीच अडचण नाही. भास्कर पेरे माझं नाव आहे. सातवी शिकलेला माणूस आहे जिल्हा परिषदच्या शाळेत. त्या गावानं मला पंचवीस वर्ष तिथे काम करायची संधी दिली ग्रामपंचायतमध्ये सलग. त्या पंचवीस वर्षात मला काय अनुभव आले ते अनुभव तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करीन. तर माझ्या काय लक्षात आलं, मी काय शिक्षण किंवा पंडित, पदवीधर, पी एच डी केलेला, कोण्या पक्षाचा पैशावाला, कारखानदार, उद्योगपती काहीच नाही. उपजत वारकऱ्याची अवलाद, आजोबा पंजोबा सगळे वारकरी म्हणून फुकटचे वारकरी, उपजत शेतकरी. थोडीफार शेती होती, पाच एकर माझ्या वाट्याला आली होती. पाच पंचवार्षिक निवडणुका लढलो म्हणून त्याच्यात होता असं उल्लेख आहे. आता बाबा झाले, काय टेन्शन नाही. देवाचे उपकार आहे, त्याने ते ठेवलं नाही लचंड काय आपल्याला, चांगलं आहे, काय गरज नाही. आता कळतं ते चांगलं आहे, ते खरंच चांगलं आहे. व्याप आहे तो नसता. म्हणून आपल्या महाराष्ट्रात साधू संतांनी याचा उल्लेख अनेक वेळेस केलेला आहे, पण माणूस ते विसरून जातो. धन कमवू नये असं नाही, धन कमवा, चांगल्या मार्गाने कमवा, चांगल्या मार्गाने खर्च, काय प्रॉब्लेम नाही. पण असाच याची बी काही गरज नाही. एखाद्याने खासदार व्हावं जिल्ह्यातून का सगळ्यालाच वाटावं मी खासदार व्हावं, हा लईच मूर्खपणा आहे. एक खासदार व्हायचं आणि सगळ्याला वाटणं हे चुकीचं आहे, काय गरज नाही. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला मुलगा नाही. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला पाच मुली आहेत आणि पाचही मुलीचे लग्न झाले, घरात दोघंचे म्हातारे म्हातारी, काय टेन्शन नाही. अडुसष्ट वय चालू आहे. त्यातल्या त्यात एका पोरीनं काय केलं, माझ्या तीन नंबरच्या मनानेच नवरा केला, शेजारीच पटवला. त्याचा फायदा आज आम्हाला झाला.
हा, देव जे करतोय ते सगळं चांगल्यासाठीच करतो. नाही तर आज म्हातारीला कोणी पाहिलं असतं, मला कोणी पाहिलं असतं. सकाळी ते नातू चहा बिहा देते, काही गोळ्या औषध देते, असं वाटतं पोरीनं किती डोकं लावून तो नवरा केला. म्हणून निर्णय घेताना किंवा काही गोष्टी घडत्या त्यावेळेस घाई केली नाही पाहिजे, चांगला विचार केला पाहिजे का काय करायला पाहिजे. नाहीतर मी बाप म्हणून मला राग आला असता, पोरगी फालतू झाली असं काय करते, मला न विचारता जे सगळं ठरवलं, अवघड झालं असतं. कदाचित मी तात्या झालो असतो. तात्या तुम्हाला आठवतो की नाही माहीत नाही, आर्चीचा बाप तर आज उपाशी मेला असतो. म्हणून निर्णय घेताना विचारांती घ्यायला पाहिजे. चांगला वाईट ज्याने ज्यांनी ज्याचं त्याचं ठरवायचं, पण विचारांती घ्यायला पाहिजे. काय लक्षात आलं पंचवीस वर्षात माझ्या महत्वाच्या दोन गोष्टी लक्षात आल्या. एक, माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं आणि दुसरं देशावर कर्ज वाढू राहिलं. देशावर, राज्यावर, आपल्यावर, सगळ्यावरच आलं ते. मग आपण स्वातंत्र्य मिळून नक्की काय फायदा झाला आपल्याला? जर आयुष्य कमी होऊ राहिलं आणि कर्जही वाढू राहिलं तर मग आपण कमवलं काय? ठीक आहे बाबा, कर्ज वाढलं का नाही, पण आयुष्य वाढलं असतं तर ते तरी समजलं असतं, ते नाही. मग कशाने झाले, याचे काय कारण आहे, याला कोण दोषी आहे, याला पर्याय काय, असा विचार करून थोड्याफार प्रमाणात आम्ही काम करायचा प्रयत्न केला. काही पॉइंटमध्ये, टक्क्यात मी बसत नाही, तर एवढं नाव झालं, एवढं गावाला सुख मिळालं. तुम्हाला त्याच्यातल्या काही गोष्टी आवडल्या तर करा, माझ्यापेक्षा तुम्हाला आणखीन काही सुचलं तर ते तुम्ही करा. काय करायला पाहिजे, एक पाच सात गोष्टी मी सांगतो माझ्या लक्षात आलेल्या आहे. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्यायला पाहिजे. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावायला पाहिजे, पण फळाचे लावायला पाहिजे. तिसरं काम आहे गावात स्वच्छता पाहिजे, गावात शहरात. चौथं काम आहे मुलांचं शिक्षण चांगलं पाहिजे, संस्कारी पाहिजे.
पाचवं एक काम आहे, गावातले वयस्कर लोक असते, म्हातारे लोक असते, निराधार असलेले लोक असते, किंवा त्यांचे मुलं बाळं बाहेर गेले किंवा मुलं बाळं नाही, अशा लोकाला गावाने, ग्रामपंचायतीने, संस्थेने जीव लावला पाहिजे, सांभाळलं पाहिजे, त्यांचं सगळं केलं पाहिजे. मुलं असले तरी केलं पाहिजे. म्हाताऱ्या माणसाला आधाराची गरज असते, गोड बोलायची गरज असते, बाकी काय लागतं त्यांना? एक शर्ट वर्षभर घालते ते, सकाळी एक भाकरी, संध्याकाळी एक भाकरी. पण आजकाल म्हाताऱ्या लोकांचा जो काही विश्वास आहे तो तुटत चालला, म्हणून आयुष्य कमी होत चाललं ह्या सगळ्या गोष्टीमुळं, असं मला वाटतं. आणखीन एक कारण आहे महत्त्वाचं, पण ते तुम्ही इकडून बसता, मला हे चेअर देता का? चेअर चेअर हे तुम्ही तिकडून बसा. आणखी एक महत्त्वाचं काम आहे, ते मी पहिले सांगत होतो पण आता सांगणं बंद केलं मी, कारण ते कोणी ऐकत नाही. या बाकीच्या गोष्टी तरी लोक करते, झाडं बिडं लावते, थोडंफार पाणी बिणी हे करते, पण ते सातवं काम जे कोणीच ऐकत नाही. मग मी माझ्या यादीतून त्याला काढून टाकलं, आता सांगणंच बंद केलं. कोणी ऐकत नाही ते कशाला सांगायचं? तुमचं काय मत आहे? सांगू? पण खरं ऐकत नाही हो, कोणीच ऐकत नाही. महिला मंडळ काय करावं? हा ते बघा बरं, मग काय सांगा, काय उपयोग आहे ते? ऐकणार नाही हे तर मी आधीच सांगू राहिलो. पण तुम्हाला तुमच्या संग्रही ठेवायचं असेल तर ठेवू शकता, दुसऱ्यावर जळायचं नाही. जर शंभर वर्ष जगायचं असेल तर महत्वाचं कारण आहे ते. का जळते लोक दुसऱ्यावर मला कळत नाही. कोणी काळा असेल असू द्या, कोणी चपटा असेल असू द्या, कोणी काँग्रेसमध्ये असेल असू द्या, कोणी भाजपत असेल असू, काय घेणं आपल्याला? आपण चांगलं जगा, मस्त जगा, काय काय करत नाही ना. आता एवढं मोठं विश्व आहे, याच्यात सगळ्या भानगडी राहणारच आहे. तुमच्या मनाजोगं सगळ्या गोष्टीवर असणार नाही, पण तुम्ही म्हणलं सगळं चांगलं आहे ते सगळं चांगलंच दिसणार तुम्हाला. आता काही लोक म्हणजे कोंबड्यालाही चांगलं लागत, गावरानलाही चांगलं लागत. आता हे माळकऱ्याला जर विचारलं तर <laughs> त्याच्यामुळं हा मेळ जमणार नाही. आपण आपलं चांगलं म्हणत राहायचं, आपलं जगायचं.
आणि एवढा विश्वाचा विचार करा इतकी कुवत आपल्यात नाही. अनेक लोकांनी केलंय, करायचा प्रयत्न केला, केलं बी, सोपं नाही आहे. मग आम्ही काय विचार केला, मग याला इलाज काय, मग आपल्या गावापुरतं करायचं, सोपं आणि साधं. मग आम्ही तेवढंच काम केलं की आपल्या गावात काय करता येईल. फलटणशी आपल्याला काही घेणं नाही, पंजाबचा आपला काही विषय नाही, आपले ऐपत नाही, कुवत नाही, म्हणून आम्ही आमच्या गावापुरतं काम केलं. आणि तुम्हाला सांगितलेल्या पाच सहा गोष्टीवर मी जोर दिला आणि ते केलं. का करायच्या त्या गोष्टी का लक्षात आल्या माझ्या? पाणी हे सगळ्यांचं खराब झालं, अख्ख्या राज्यात खराब झालं, म्हणून बिसलरी बॉटल वीस रुपयाला एक लिटर कशी प्यायची? एका माणसाला चार लिटर, घरात पाच माणसं, परवडतं किती? नाही परवडत. पण पाणी खराब झालं हे बिसलरी सांगते. पाणी कशाने खराब झालं? ड्रेनेज त्याच्यात सोडलं, शौचालयाचं पाणी सोडलं, खतं औषधं मारले शेतीवरती त्याच्यात गेलं, कारखान्याचं पाणी सोडलं. काल कोल्हापूरची बातमी वाचली असेल तुम्ही, शिराळ्याची, एक किलोमीटर पर्यंत मासे मेले. कशाने मेले सगळ्याला माहिती आहे. काही इलाज नाही त्याला, कोणी काही करू शकत नाही, आपणही काही करू शकत नाही. मग आपल्यापाशी एकच इलाज आहे का आपलं पाणी स्वच्छ करून पिणे. म्हणून आम्ही मर्यादित काम केलं, मर्यादित आखणी केली. आपल्या गावच्या लोकांना चांगलं पाणी कसं देता येईल याचा विचार करून ते काम केलं. तुम्ही तेच करा, माझी हीच अपेक्षा आहे. जगाचं पाहूच नका, ते सोपं नाही ते. आणि जेवढे लोक जगाचं पाहायचं म्हणते ना, मला या सगळ्याच्या बाबतीत शंका आहे आणि हे मला पक्के बदमाश दिसते. हे समाजासाठी करणारे, ही माझी ओळख आहे. ते तोंडात आलं की बोलून टाकतो. कोण करते समाजासाठी? जर करायचं असतं तर मग प्रॉब्लेम काय होता इतके दिवस आणि काय अडचणी त्यांना? मी ते मोरगावमध्ये येता येता वडा खाल्ला साहेब एका टपरीवर, ते त्यांच्या त्यांच्यात बोलत होते काहीतरी पाण्याविषयी चर्चा. तुमचं मोरगाव निवडणुकीच्या गप्पा निघाल्या, मी आपलं ऐकत होतो. ते एक जण म्हणे, म्हणजे कोण येईन, काय झालं, मतदान कोणाला केलं, पाणी पाणी असे त्यांच्या चर्चा चालल्या. ते एक जण म्हणे इच्छा नव्हती पण मी दादालाच मतदान केलं.
आपल्याला काय घेणं, आता निवडणुका झाल्या गेल्या काय, मी ऐकलं ते सांगतो. मला बी कुतूहल झालं, इच्छा नव्हती, मग केलं कोण बाबा यांना? म्हणजे त्याचं मन होते साहेबाला मतदान करायचं, पण त्यांनी केलं दादाला. तर त्याचं कारण त्यांनी पुढच्या ह्याच्यात सांगितलं की बाबा म्हणे एवढ्या वर्षात आपल्याला पाणी नाही आलं, दादा असले तर पाणी येऊ शकतं, दादा का पडले आयुष्यभर पाणी नाही म्हणे. <laughs> काय काय समजायचं माणसाला? म्हणजे एक गोष्ट आहे, यांनी एवढ्या दिवसात केलं नाही हे बी खरं आहे, आणि करू शकते हे बी खरं आहे. तो म्हणे पुढच्याच वर्षी पाणी येईल, म्हणजे किती भरोसा आहे त्याला हे पुढाऱ्यावर, करू शकते बुवा. मग करा ना, अडचण काय आहे? पाण्यासाठी जर आमचा समाज आज तरसत असेल तर किती पाणी आहे आपल्या देशात, पाऊस किती पडतो, पाणी किती लागत याचा अंदाज जर काढला तर आपल्या गरजेपेक्षा दहा पट जास्त पाऊस पडतो आपल्या इथं. मी जरी सातवी शिकेला असलो कधीही कोणापाशी मांडून दाखीन मी गणित, आपल्या गरजेपेक्षा दहा पट पाऊस जास्त पडतो आपल्या देशात, पण नळाला पाणी नाही. दुबईमध्ये आखातामध्ये गेलो होतो मी, आठ दिवस होतो तिथं. तिथे एकशे साठ मजली बिल्डिंग आहे, तुम्ही पाहिली असेल कधी कोणा, काय नाव तिचं, बुर्ज खलिफा, एकशे साठ मजली. आणि त्या दुबईमध्ये पाच पाच वर्ष पाऊस पडत नाही. किती? पूर्ण वाळवंट, पाच पाच वर्ष पाऊस पडत नाही आणि एकशे साठव्या मजल्यावर पाणी जातं. मी वर गेल्यावर बेसिन फिरून पाहिलं, मी लय कपटी. पाच वर्ष पाऊस न पडणाऱ्या देशात एकशे साठव्या मजल्यावर पाणी जातं. इथं गावं वाहून चालले, पुनर्वसन करायला लागतं, पण नळाला काही येत नाही. मग आरामखोर करते काय साले, बुटानं हाणायचे लागे नाही का? तरी समाज त्याला बार बार मतदान करतो, हे बी विशेष आहे. करीन काय, काय करीन मग, कोणाला करीन? म्हणून पाणी खराब झालं. आमच्या तिकडे म्हातारा मेलं, त्याचा राग भरलं, पाण्यात नेऊन टाकते. इकडे काय करते, पाण्यातच टाकते. तुम्ही सांगा, ती राख माणसाला पिण्याजोगी आहे का? मग पाण्यात कशी टाकते? एक ग्लासभर पाण्यात एक ग्राम राख टाकली आणि एखाद्या बाईला दिली, पी बाई तुझ्या नवऱ्याचं आहे, <laughs> पिन का? नाही. लोकांच्या पाण्यात पोतभर कशी काय टाकी ती?
नाही टाकायला पाहिजे. माझी आई वारली, पाच वर्षे झाले, शंभर वर्षाची म्हातारी होती. मी पाच खड्डे केले, पूर्ण शंभर टक्के राख त्या पाच खड्ड्यात टाकली. त्या पाच खड्ड्यात पाच झाडं लावले, आईची आठवण राहिली, पर्यावरणाचं काम झालं. नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले, पाणी खराब व्हायचं वाचलं. किती सोपं आहे. फिरायला पैसा कुठे लागतो? त्याला खर्च नाही, तकलीफ नाही, काहीच नाही. पण करते लोक, मोठे लोक मानासाठी मोठ्या मोठ्या क्षेत्रात नेते. आता एखाद्या पुढाऱ्याने जर नाशिकला नेलं किंवा सरपंचांना नाशिकला नेलं गोदावरीत, तर गावातला माणूस याजाना काढून काशील नेईल. हा दोष कोणाचा आहे? कर्त्या लोकांचा आहे. म्हणून माझा राग कधीही कर्त्या लोकावर आहे, समाजावर माझा रागच नाही. समाज लय भोळा आहे, समाजाला काही सांगतो ऐकतो, ते करते बदमाशी. यांनी अशा सवयी लावून ठेवल्या लोकाला, भयानक डेंजर. मग करते कोण? शिक गुरुजी, समाजाला शिकवणारा पुढारी, कीर्तनकार, पूजा अर्चावाले, मोठमोठे लोक जे असतील ते. आणि याच्यात काय झालं, हे मुळात वाईट नाही आहे पहिलं, पण यांच्यात घुसखोरी झाली. धंद्यासाठी, पैशासाठी हे चांगलं आहे, राजकारण चांगलं आहे, कोणी घुसलं. पत्रकारिता चांगली, कोणी घुसलं. कीर्तन चांगलं, कोणी घुसलं. आणि मग त्याचे परिणाम वाईट व्हायला लागले. राजकारणी लोकांना बी पहिल्यांदा गुण लोक हाताखाली आलं, लय चांगलं वाटलं ना, आपलं काम होतं. आता आता कोणीकडे पळावता यायला घेऊन तेच कळत नाही, कारण आता ते डोक्यावर बसले ना. आपण तुम्हाला नवं सांगायची गरज नाही, तुम्ही रोज टीव्हीला पेपरला पाहता, मीच माझ्या तोंडून सांगावं काही गरज नाही. या आठवड्यातले चार उदाहरण आहेत. मोठमोठाले पुढारी, मंत्री, आमदार, पंतप्रधान, खासदारासारखे लोक त्या गुंडाला घेऊन पळू राहिले, लपू राहिले त्याला घेऊन. ही परिस्थिती आली त्यांच्यावर. ती केलेलं पाप हे भोगावंच लागत. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की पाणी स्वच्छ करून प्या. कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात जास्त आजार कसे होते? पाण्यानं. पाणी चांगलं करून प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. मी फळाचे लावा याच्यावर जास्त जोर देतो, लक्षात ठेवा. मी असं ऐकलं काही देशामध्ये माणसे हजार झाडं, एवढे झाड आहे, मानसी हजार, आणि आपल्या इथे मानसी सोळा आहे. हजार कुठं सोळा कुठं?
त्या जे सोळा धरले आपण त्याच्यात जीवजंतू जनावरांनी धरले, ते जर धरले ऑक्सिजन त्याला बी लागतो. तर पॉईंटमध्ये येईल झाडं, पॉईंटमध्ये एका माणसाला चार झाडाचा ऑक्सिजन लागतो म्हणजे रोज अठ्ठावीस किलो ऑक्सिजन. मला हे ऐकून वाचून पाहून मला माहिती झालं. मला मुळात कुठं माहिती, मला नाटकं, सिनेमा, कीर्तन, प्रवचन हे सगळं ऐकायचं, पाहायचं, भाषणं ऐकायचे, व्याख्यान ऐक, मला सवय आहे ती, टी व्ही पाहायची, पेपर वाचायचा, शिकायचं, फिरायचं. मग पंधरा लाख किलोमीटर प्रवास झाला माझा, बावीस देशात गेलो मी आत्तापर्यंत. मला जाय पाहायचं, कुणाचं आवडू ना आवडू, चांगलं असलं तर घ्यायचं, नसलं सोडून द्यायचं, पण जायचं. सगळ्या धर्मात जा तुम्ही, हिंदू, मुस्लिम, दलित, भाजप, काँग्रेस, संघ, कोणाचे बी, सगळ्या पक्षप्रमुखाशी भेटलो, बोललो, काय त्याच्यात काय जायचं आपण, आपल्याला घ्यायचं. स्वाध्याय परिवार असू द्या, श्री श्री रविशंकर असू द्या, मोहन भागवत साहेब असू द्या, कुणी असू द्या, मी जा गेलेलो आहे, भेटलेलो सगळ्याला. आपल्याला काही मिळतं का पाहिजे. आणि मी एक अंदाज काढला का सगळ्याची अंतिम ध्येय एकच आहे, रस्ते वेगळे वेगळे. तुम्ही जर चांगला विचार केला ना, सगळ्याला विचारा, सगळ्याचं काम पहा, कोणाचंही, कोणत्याही माणसाचं, त्याला सगळ्याला चांगलं व्हावं वाटतं, पण रस्ते वेगळे वेगळे, त्याने प्रॉब्लेम झाला. झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. इथली लोकसंख्या किती अंदाजे फलटणची? सत्तर हजार. म्हणजे झाडं पाहिजे तीन लाख. बघून घ्या तुम्ही काय असेल. लावत नाही, जागा आहे, सगळं आहे, पाणी आहे, सगळं सरकार खर्च करतं, पण लोक लावत नाही. माणूस एवढा हरामी झाला, स्वतःसाठी चार झाडं तर लावित नाही, पण मेल्यावर चार क्विंटल घेऊन जातो जाळायला. तुमच्या इकडे बरं आहे, गौऱ्यात जाळते, इकडे इकडे शहरात इकडे लाकडाच आहे का? मी साताऱ्याचं पाहून माझ्या इथे गौऱ्यात चालू केलं. मी एक दिवस स्मशानभूमी पाहायला गेलो साताऱ्याची, तिथे गौऱ्यात जाळत होते. मी माझ्या इथे लगेच चालू केलं. आता लाकडात नाही जाळत माझ्या इथे गौऱ्या. मी म्हणलं मला चांगलं काही वाटलं की घेऊन टाकतो.